नमस्कार मित्रांनो, आपल्या घराच्या प्रवेशद्वार असलेलं नावफलक म्हणजे फक्त नाव दाखवण्यासाठी नसतो. वास्तुशास्त्रानुसार तो घराची ओळख, ऊर्जा आणि सकारात्मक वातावरण तयार करतो. पण चुकीची दिशा, चुकीचा रंग, तुटके किंवा खराब नावफलक हे सर्व घरात नकारात्मक ऊर्जा आणू शकतो असे मानलं जातं. म्हणून आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नावफलकाची योग्य दिशा, कोणता रंग शुभ, कोणत्या चुका टाळावेत, प्रवेशद्वारासाठी महत्त्वाचे वास्तुनियम. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नावफलकाचे वास्तुशास्त्र महत्त्व. नावफलक म्हणजे घराची ओळख, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो असे मानले जाते. पाहुण्यांवर पहिली छाप पडते. आर्थिक आणि मानसिक स्थैर्यावर प्रभाव असल्याचं मानलं जातो. स्वच्छ आणि स्पष्ट नावफलक सकारात्मक वातावरण. नावफलकाची योग्य दिशा मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला लावणे शुभ मानले जातं. डोळ्याच्या उंचीवर असावे, सरळ आणि स्पष्ट दिसावे. खूप वर किंवा खूप खाली लावू नये, जमिनीला टेकलेला नसावे. नावफलकासाठी योग्य रंग लाकडी किंवा ब्राऊन, स्थिरता आणि सकारात्मकता. पांढरा शांती आणि स्वच्छता. गोल्डन पिवळा समृद्धी. काळा कलर नावफलक टाळावे. तुटके, फिक्के किंवा सोललेले रंग नको. नावफलकाचे साहित्य लाकूड सर्वात शुभ मानलं जातं. मेटल आधुनिक आणि मजबूत. प्लास्टिक आणि खराब साहित्य टाळावे. टाळायच्या मोठ्या चुका: नावफलकावर धूळ साचणे, तुटलेले किंवा वाकडे अक्षर, लाईट नसणे, रात्री दिसत नाही, नाव चुकीचं लिहिणे. नावफलकाचं नेहमी स्वच्छ ठेवा. प्रवेशद्वारासाठी महत्त्वाचे वास्तुनियम. दरवाजा स्वच्छ आणि प्रकाशमान असावे. नावफलकाजवळ शुभ चिन्ह ठेवू शकता. डोरबेल व्यवस्थित असावी. मुख्य दरवाजा मजबूत असावा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी टिप्स. नावफलकावर सॉफ्ट लाईट लावा. नियमित साफसफाई करा. नाव स्पष्ट आणि मोठ्या अक्षरात ठेवा. मित्रांनो, नावफलक छोटं असलं तरी त्याचा परिणाम मोठा असतो असे मानले जातं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.